Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बोरगाव येथे पारंपरिक पद्धतीने मोहरम सण शांततेने साजरा. बोरगाव येथील हिंदू मुस्लिम धर्मीयांचे ऐक्याचे प्रतीक म्हणून मोहरम सणाकडे पाहिले जाते. या सणामध्ये गावातील सर्व धर्मीय अत्यंत गुण्यागोविंदाने भक्तिभावाने हा सण साजरा करतात. गावातील धनगर गेट, अपराज गेट, कुंभार गेट, काली गेट, मिरजे गेट, माळी गल्ली, चावडी व बावा ढंगवली दर्ग्याच्या ठिकाणी सालाबादप्रमाणे नालपीर पंजाची उभारणी करण्यात आली होती. अत्यंत मोहक व रोषणाईने गावात सर्वत्र या ठिकाणी भक्तिमय वातावरण असल्याचे पाहावयास मिळत होते. काल मोहरम सणाचा मुख्य दिवस. या दिवशी गावातील नालपीर पंजाची ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली व श्री क्षेत्र ग्रामदैवत असणाऱ्या बावा ढंगवली दर्ग्याच्या परिसरात पीर पंजागाठी भेटीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. दुपारी करमणूक म्हणून बेरूड व नकटी सोंग यांचा कार्यक्रम करण्यात आला. मोहरम सणाचा मुख्य भाग तांबूत विसर्जन याला विशेष महत्त्व आहे. संध्याकाळच्या सत्रात भर पावसात देखील सर्व धर्मीय मंडळींनी खारी खोबरं, गुलाल व अबीर बुक्का डोलारगीरवर उधळून दर्शन घेतले. अशा पद्धतीने मोहरम सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदलगा पोलिसांनी चोख बल पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.